नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट ब आणि गट ड पदांची कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे, ज्यासाठी 1 ऑगस्ट 2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यासाठी अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. 15,000 ते 47,600 प्रमाणे पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. तुम्ही चौथी पास असाल, सातवी पास असाल किंवा दहावी पास असाल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. 2025मध्ये जर एखादा सरकारी जॉब तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे 369 पदांची ही बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामार्फत गट क आणि गट ड संवर्गाची पदं सरळसेवा पद्धतीने भरली जाणार आहे. यामध्ये एकूण भरवायच्या पदांपैकी 50% रिक्त पदे ही त्याच कृषी विद्यापीठाने बाधित केलेल्या प्रकल्पग्रस्तातून भरण्याकरता ही विशेष भरती प्रक्रिया राबवली जात आहे. यासाठी उमेदवारांनी सर्वप्रथम दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळावरनं येऊन अर्जाचा नमुना डाउनलोड करायचा आहे आणि तो व्यवस्थित भरून ऑफलाईन पद्धतीने दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला जमा करायचा आहे. ॲड्रेस काय असणार आहे हे देखील सविस्तरपणे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. मित्रांनो, यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 2 जुलै 2025 ते 1 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये पहिलं जे पद भरलं जाणार आहे पहारेकरी म्हणजेच वॉचमॅन, एकूण 62 जागा भरल्या जाणार आहे, ज्यासाठी 15,000 ते 47,600 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा असणार आहे ते देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मजूर, गुराखी, परिचर, दोगदा, पशुधन परिचर, पुस्तक वाहक, फराश, सफाई कामगार यांसारखी एकूण 307 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. त्याचं देखील डिस्ट्रीब्युशन तुम्हाला कॅटेगरीनुसार या ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि याही पदासाठी 15,000 ते 47,600 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, पहारेकरी या पदाकरता सातवी तर मजूर या पदाकरता चौथी उत्तीर्ण असलेले उमेदवार ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या दोन्ही पदांकरता तुमची 60 गुणांची व्यावसायिक चाचणी तर 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेतली जाणार आहे. असे एकूण 100 गुणांचा तुमचा हा पेपर असणार आहे, ज्यापैकी तुम्हाला 45% म्हणजे 45 मार्क मिळवणं आवश्यक असणार आहे.
यामध्ये मित्रांनो, वयोमर्यादा तुम्ही बघू शकता. माजी सैनिक आणि पदवीधर अंशकालीन उमेदवार वगळता बाकी उमेदवारांसाठी 45 वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळावरनं तुम्हाला अर्जाचा नमुना डाउनलोड करायचा आहे, तो व्यवस्थित तुम्हाला भरायचा आहे आणि त्या अर्जासोबत तुम्हाला डिमांड ड्राफ्ट जोडायचा आहे. आता हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला नियंत्रक भरती खाते, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी यांच्या नावे काढायचा आहे. तुम्ही बघू शकता, State Bank of India, VNMKV campus, Parbhani branch code दिलेला आहे, IFSC code दिलेला आहे. या शाखेवरती तुम्ही तुमची रक्कम भरून डिमांड ड्राफ्ट काढू शकता. हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचा आहे. जे डॉक्युमेंट तुम्हाला शैक्षणिक या ठिकाणी विचारायचे, ते सर्व डॉक्युमेंट देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचे आहे आणि या सर्व गोष्टी एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करून दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला जमा करायचा आहे. त्यासाठी ॲड्रेस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. नियंत्रक भरती खाते, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी हा ॲड्रेस असणार आहे. मित्रांनो, या सर्व पदांसाठी तुमची व्यावसायिक चाचणी आणि शारीरिक क्षमता चाचणी घेतली जाणार आहे. बाकी उमेदवारांची पात्र अपात्र याद्या, ऑफलाईन परीक्षेचा निकाल, गुणवत्ता याद्या, प्रतीक्षा याद्या या संपूर्ण गोष्टी तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. म्हणजे या संदर्भाची माहिती तुम्ही तिथून घेऊ शकता. आता खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये तर राखीव प्रवर्गाकरता 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. मात्र हे परीक्षा शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्ट स्वरूपात पे करायचं आहे. बाकी महिलांसाठी, दिव्यांगांसाठी, त्यानंतर भूकंपग्रस्त यांच्यासाठी कशा पद्धतीने आरक्षणचं प्रोव्हिजन असणार आहे ते देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो, अर्ज करतेवेळी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला अचूक भरणं आवश्यक असणार आहे. उमेदवारांनी अर्जासोबत संपूर्ण शैक्षणिक व इतर अर्हता, सामाजिक प्रवर्ग, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र किंवा इत्यादी सर्व कागदपत्रांच्या छायांकित प्रत जोडणं आवश्यक असणार आहे. तसा डिमांड ड्राफ्ट देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचा आहे. सर्व गोष्टी एका इन्व्हेलोपमध्ये व्यवस्थित सीलबंद करायच्या आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायच्या आहे. अर्जाचा नमुना तुम्ही बघू शकता. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ही PDF दिलेली आहे. या PDFच्या शेवटी हा अर्जाचा नमुना दिलेला आहे किंवा संकेतस्थळावरती जाऊन देखील तुम्ही अर्जाचा नमुना डाउनलोड करू शकता. हा अर्जाचा नमुना तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. यामध्ये तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी फिलअप करायच्या आहे आणि एका इन्व्हेलोपमध्ये अर्जासोबत डिमांड ड्राफ्ट आणि सर्व शैक्षणिक डॉक्युमेंट सीलबंद करून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र देखील अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमीच आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.